Hello guys, welcome to my new blog. तो आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चाललो होतो जरसेश्वरला. तर तुम्ही बघू शकता, तर चाललो आहे. आता आलो आपण उत्तमनगरला. त्याच्यानंतर आलो पेट्रोल पंपावर. बघा, पेट्रोल पंपावर चाललो आहे. पेट्रोल वेट्रोल टाकणार गाडीत, मग जायचे. पेट्रोल कमी होतं गाडीत म्हणून पंपावर आलो. आता पंपावर चाललो आहे, बघू शकताय तुम्ही पण. आलो पंपावर, बघा गाडी लावलं, पेट्रोल टाकून झालं आहे. आता पेट्रोल टाकलं. त्याच्यानंतर बघा मित्र थांबलं, त्यांचं पण गाडीत हवा भरत चेक करत चालले. आपलं निले चालवते गाडी, गाडी घेऊन चाललं आता. मग त्याच्यानंतर निघालो आम्ही पुढं, बघू शकते तुम्ही पण. त्याच्यानंतर थांबलो इथं मेडिकलपाशी, मास्क घ्यायचं होतं म्हणून थांबलो. निले गेला आत घ्यायला मास्क, बघू शकता घेऊन यायला लागले. मास्क घेतलं त्यांनी, एक मला दिलं, एक पुढं स्वप्नाला दिलं. त्याच्यानंतर बसलो गाडीवर, निघालो. मग आता बघा आलो खडकवासल्यापाशी. बघा इंडिया गेटपाशी आलो आहे. इंडिया गेटपासून पुढं निघालो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या निल्या गेट्स गाडी चालवतोय व्यवस्थित आरामशीर. मग आम्ही पुढं पुढं चाललो होतो, निघालो होतो पुढं. बघू शकता कसं आहे नजारा, तुम्हाला पण बघून भारी वाटलं असेल. त्याच्यानंतर बघा लगेच आलं मागं मित्र पण आहे आपलं मागच आहे, ते पण NS घेऊन. त्याच्यावर त्रिप्सी होतं, माझ्या गाडीवर डबल सीट होतं. त्याच्यानंतर आम्ही पुढं पुढे चाललो, बघा तुम्ही पण बघू शकताय. आम्ही हळूहळू पुढे निघालो आहे, बघू शकता. त्याच्यानंतर तुम्ही अर्धे रस्त्यावर आले की तुम्हाला एक मंदिर लागणार, बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. मी थांबलो नाही इथं, आम्ही चाललो होतो, आम्हाला जरसेश्वरला यायचं म्हणून आपण इथं नाही थांबलो. हळूहळू पुढे चालले, अर्ध्या रस्त्यावर येऊन मंदिर लागतंय. जाताना तुम्हाला येऊन मंदिर लागलं तर समजून जायचं आपण बरोबर चाललो आहे. त्याच्यानंतर आम्ही आलो पुढे. त्याच्यानंतर डोळ्यातले कचरा जात होता म्हणून म्हणलं चला गॉगल्स घालूया. मग डिक्कीतनं घेतलं सगळ्यांनी गॉगल्स बाहेर. बघा मी ते गोलवालं घेतलं, नेलं तसलं फ्रेम घेतलं ब्लॅकवाला. मग काय गॉगल्स बिगल्स घातलं, मग निघालोय पुढे. तुम्ही बघू शकता, हा बघा हे पण पुढचं चालले तिथेच तिघं. आम्हाला तिथं जाऊन भेटणार का नाही काय माहिती. त्याच्यानंतर बघा आलोय आम्ही हळूहळू पुढं. मग कसलं जंगल विंगल आहे, येताना तुम्ही नीट या. त्याच्यानंतर हा बघा आम्ही गॉगल्स घातलंय, कसं दिसतंय कॉमेंट करून सांगा तुम्ही. आमचं नेलं तर डॉनच दिसायला लागलंय. मग काय आम्ही चाललो हळूहळू आता पुढे. तुम्ही बघू शकता कसलं भारी नाजर आहे. तुम्हाला अजून पुढे गेले की तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय सगळे नजारा डोंगरवरनं. नक्की डोंगर चढायचे आहे, तुम्हाला दाखवतो सगळे ब्लॉगमध्ये बनून राहा शेवटपर्यंत. मग तुम्हाला बघायला ब्लॉग मज्जा वाटेल जरा.
मग काय जरासं पुढे गेलं की बघा पाऊस लागला आम्हाला. दिसतंय का तुम्हाला? पाऊस लागला आम्हाला. मग आम्ही हळूहळू पुढे चाललो आहे. त्याच्यानंतर असलं जोरात पाऊस आला, हे बघू शकताय तुम्ही. पुढं मित्रच थांबलो होतं आपले, मित्र पण पुढेच होता. मग चला म्हणलं हळूहळू जाऊया. मग जायला लागलो आहे आता. पुढे गेल्यावर की बघा इथं आपण थांबलो, इथनंच वर जायचं आपल्याला. बघा इथनंच वर जायचं जरसेश्वरला. मग काय निघालो इथनं वर पुढं पुढं हळूहळू निघालो. हे बघा वर आल्यावर कसा नजारा दिसतंय, दिसतंय का तुम्हाला कसलं भारी? अख्खा खडकवासला डॅम दिसतंय. मग हळूहळू चाललोय आम्ही पुढे, बघू शकताय तुम्ही पण. हा बघा चाललोय असं डोंगर आहे, येताना तुम्ही नीट या, इथं लय घसरतंय गाडी बिरी. मग नीट या चालवणारे जास्त ना त्यांना सांगा नीट चालव गाय म्हणून. बघू शकता तुम्ही आता आलोय वर, हळूहळू जायला लागलोय. हे बघा कसं टर्न आहे, म्हणून सांगतो तुम्हाला नीट या येताना कोणी येस. त्याच्यानंतर आम्ही हळूहळू बघा वर यायला लागलो. कसलं भारी नजर आहे, दिसते का तुम्हाला? कसलं भारी दिसते डोंगर बिंगर सगळे नीट नजर येताना बघा कसलं भारी दिसते. फोटो काढायला पण चांगलं जागा आहे. त्याच्यानंतर आम्ही बघा वर लागलोय. वर आले की कॅमेऱ्यात एक पाण्याचे हे होते वाफणी थंड कॅमेरे म्हणून फोटो चांगले येत नाही वर आले की. वर गेले की तापमान खाली पडतं ना, थंड होते ना, म्हणून तसं होतंय. त्याच्यानंतर बघा थांबलो आम्ही मध्ये फोटो बिटो काढायला. हे बघा फोटो काढायला सगळे थांबले, फोटो काढत बसले, तर फोटो शूटिंग चाललंय. तुम्हाला सगळे नजर दाखवतो खालचं दिसतं का डॅम, खडकवासला डॅमचं अख्खे पाणी दिसतंय धरणाचे. त्याच्यानंतर फोटो बिटो शूटिंग चाललंय. हे बघा फोटो शूटिंग झाल्यानंतर आम्ही निघणार वर. यांचे फोटो शूटिंग झालं नाही अजून, होते यांचे फोटो शूटिंग. यांचे फोटो शूटिंग झाल्यावर आलो आम्ही मंदिरापाशी. मग आपण भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तर तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं कॉमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नेक्स्ट पार्टसाठी. आपण नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला दाखवतो पूर्ण मंदिर मी.